प्रसिद्ध दर्गा. आम्ही वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून मुंबईला आलेलो आहोत. तर हे आमचे सर्व गुरुवर्य, गुरुतुल्य सर्व मंडळी, आमचे मंडळी. आपलं कोणतं?
पुरुषोत्तम मुळे, कोल्हापूर.
कोल्हापूरचे आहे. जिल्हा, तालुका अध्यक्ष.
कोल्हापूर करवीर तालुका अध्यक्ष.
हां, वीर तालुका अध्यक्ष. आमचे वर्धाचे आर्वी तालुका अध्यक्ष संगपाल महाराज, सप्तखंजरी वादक आणि सर्व आम्ही या ठिकाणी.
महाराज महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिहितात, साधू संत देव धर्म मानव उद्धाराची त्यांचे कर्म, हे आठवूनी उद्धारू ग्राम तुकड्या म्हणे.
हां.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ज्याप्रमाणे सगळं सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना. आज आम्ही हाजी अली या दर्ग्यामध्ये दर्शनाकरता इथे समुद्रकिनाऱ्यावर आलेला आहोत आणि मुंबईत आल्याच्या नंतर हे फार मोठं प्रसिद्ध असं स्थळ हाजी अली दर्गा आहे. या निमित्तानं हे कोल्हापूरकर मंडळी आणि आमची घोडे बाबाजी, ज्यांनी सर्व धर्म राष्ट्रीय प्रबोधनाचं काम गेल्या जवळपास 15 ते 18 वर्षापासून मोठ्या जिव्हाळ्यानं सातत्यानं करीत आहे आणि आज वारकरी साहित्य परिषदेच्या निमित्तानं आज आम्ही इथे एकत्र आलो आणि आता सकाळी सकाळी आनंद घेत आहोत.
आम्ही आणि हाजी अली दर्गाच्या दर्शनासाठी चाललो आहोत.
दर्शनासाठी निघालेला आहोत आता.
कारण का आमच्या ज्ञानोबा तुकारामाने सांगितलेलं आहे, आता विश्वात्मके देवे येणे वागेत ने तोषावे, तोषणी मज द्यावे पसाय दाने.
शेख मोहम्मद अरविंद त्याचे हृदय गोविंद.
वा वा.
असं म्हणजे संतांनी सांगितलेलं आहे, सर्व जाती धर्म पंथांना एकत्र करून वारकरी संप्रदाय आहे.
वा वा.
वारकरी साहित्य परिषदेचं मुख्य कार्य काय आहे? कुठल्याही जातीपातीमध्ये न अडकता, कुठल्याही राजकारणात न अडकता, कुठल्या पक्षात पक्ष तट गटमध्ये न अडकता, आपलं ज्ञानोबा तुकारामांचं जे संत साहित्य आहे, त्यांनी जे आपल्याला सांगितलेलं जे ज्ञान आहे, ते ज्ञान पैगा बरवे, जरी मणी अथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वी.
वा वा.
म्हणून संतांनी जे सांगितलेलं ज्ञान आहे आणि त्यांच्या कृपेनं आज आम्ही एक मुंबईचं जे तीर्थक्षेत्र आहे, मोठं जे हाजी अली तीर्थक्षेत्र आहे, त्याच्या दर्शनासाठी आम्ही चाललो आहोत.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तर आम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, या भारतात बंधुभाव नित्य वसु दे दे वरची असा दे. हा.
हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. जय गुरु.
धन्यवाद, जय गुरु.
जय भीम, राम राम, अस्सलाम वालेकुम, जय सेवा, जय माताजी, जय शिवराय.
जय
नमस्कार, प्रणाम, जय हिंद.
जय हिंद.